पत्रकारांच्या मुलांना शिक्षणाची एक नवी दिशा. पत्रकारांची देशभरातील संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया काम करीत आहे. ही संघटना म्हणजे देशभरातील पत्रकारांचा बुलंद आवाज ठरत असून अल्पावधीतच व्हॉइस ऑफ मीडियाला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने एक शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचे पाऊल उचलत पत्रकारांच्या मुलांना मोफत शालेय किटचे वाटप हे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथे करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्यातर्फे मोफत शैक्षणिक किट वाटप हे कोकण विभाग अध्यक्ष अरुण ठोंबरे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सुरेश जगताप, कार्यकारी अध्यक्ष जॉनी डेव्हिड यांच्या आयोजनाखाली पार पडले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाच्या नवनियुक्त्या देखील करण्यात आल्या. या उपक्रमामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. खरं तर पत्रकार म्हटल्यावर प्रत्येकाला आठवतो तो बातमीदार घेताना एकंदरीतच आपण चित्र डोळ्यासमोर येतं. पत्रकार म्हटलं की ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता जनतेसाठी अहोरात्र मेहनत करताना पाहायला मिळतो. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन जनतेच्या हक्कासाठी लढणारा पत्रकार. परंतु एकंदरीत आपण पाहिलं तर रिक्षा चालकांसाठी संघटना असते, कर्मचाऱ्यांसाठी संघटना असते, परंतु पत्रकारांवर अन्याय झाला तर कोण असा प्रश्न उपस्थित राहत होता. परंतु व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांचे अनेक प्रश्न जे आहेत ते गेल्या 3 वर्षांपासून सोडवण्याचं काम सुरू आहे. आणि सध्या एकंदरीत आपण जर पाहिलं तर व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट जे आहे ते वाटण्यात आलेलं आहे. खरं तर विद्यार्थी ही देशाचं भवितव्य असतं आणि तेच भवितव्य बळकट करण्याचं काम जे आहे ते व्हॉइस ऑफ मीडिया ठाणे जिल्ह्याच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यावेळी विविध मान्यवर असणार आहेत, पदाधिकारी असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नवनियुक्त्या देखील झालेल्या आहेत, त्या संदर्भात आपल्यासोबत विविध मान्यवर आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकारांसाठी झगडणारी एक संघटना 57 देशात काम करते, कशा प्रकारे आजचा कार्यक्रम झाला आणि काय सांगाल आजच्या या दिनानिमित्त?
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे साहेब यांनी पत्रकारांसाठी पंचसूत्री कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पत्रकारांचं घर असतील, पत्रकारांचे आरोग्य असतील, पत्रकारांच्या विविध समस्यापैकी आमच्या पाल्यांना, पत्रकारांच्या लहान मुलांना जे शिक्षणाचं शैक्षणिक किट असते ते किट वाटप करण्याचं काम आज ठाणा जिल्ह्यातील या ग्रामीण भागामध्ये अंबरनाथ या ठिकाणी आम्ही आयोजित करत आहोत. अशाच प्रकारचा कार्यक्रम हा संपूर्ण वेगवेगळ्या जिल्ह्यात, राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये सुरू आहे. यातून पत्रकारांना काय होईल, एक वेगळ्या प्रकारची एक एनर्जी मिळेल किंवा काम करण्याची त्यांना उमेद मिळेल आणि त्यांना ज्याही अडीअडचणी येतात त्या दूर करण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी होत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे.
नक्कीच सर, पत्रकारांच्या अनेक समस्या असतात, त्यांना घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया आपल्याला नेहमीच अग्रेसर पाहायला मिळते. घरकुल योजना असेल किंवा त्यांना एखादा रोजगार उपलब्ध करता यावा यासाठी देखील संघटनेमार्फत आवाज उठवला जातोय आणि आज त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी एक आगळी वेगळी संकल्पना शैक्षणिक किटचं वाटप करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्य कशा प्रकारे होईल, कारण नवनियुक्त जे आहेत ते होत चाललेत, नवीन तरुण जे आहेत ते जोडत चाललेत. काय सांगाल, कशा प्रकारे पुढचं नियोजन असणार आहे आणि जे नवीन तरुण आहेत जे या संघटनेशी जोडू इच्छित आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
व्हॉइस ऑफ मीडिया ही एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. आपल्या देशातच नाही तर देशाच्या बाहेर देखील 52 देशात या संघटनेचं विस्तार झालेला आहे. आपल्या देशामध्ये जवळजवळ प्रत्येक राज्यामध्ये ही संघटना मोठ्या प्रमाणात काम करत आहे. बिहार असो, राजस्थान असो, गुजरात असो, सगळीकडे आपली संघटना आहे. तसेच महाराष्ट्रात सुद्धा आपल्या 36 जिल्ह्यांमध्ये ही संघटना पूर्णपणे कार्यरत आहे. त्यानंतर तुम्ही जे बोलले त्यामागे आपल्या ह्या संघटनेचे ध्येय धोरणे असे आहेत की प्रत्येक पत्रकार हा तळागाळातील पत्रकारांपर्यंत ही संघटना पोहोचली पाहिजे. त्या पत्रकारांना त्यांचे आता पत्रकाराचं आयुष्य आपण जे काम करताना त्यांना जे त्रास होतो, विविध प्रकारे त्यांच्यावर खोटे आरोप केले जातात, त्यांच्यावर त्यांना काम करताना अडचणी येत आहेत, त्याप्रमाणे आपण त्या सर्व पत्रकारांना आपण पूर्णपणे संरक्षण देतो. शिवाय पत्रकारांचं एक आपण महामंडळ असावं, पत्रकारांचं महामंडळ असावं असं आपण प्रत्येक वेळेला आंदोलनामध्ये हा सहभाग घेतलेला आहे आणि त्यासाठी आंदोलन पण केली आहे. सरकारने महामंडळाला मंजुरी पण दिलेली आहे, परंतु ते अजून कार्यान्वित झालेलं नाहीये. त्यासाठी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर याचा संघर्ष करावा लागेल असे आमचे आदरणीय संदीपजी काळे, संस्थापक अध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया यांचं म्हणणं आहे की यासाठी पत्रकार हा एकवटून काम केलं पाहिजे. त्यासाठी आपण वर्षातून 2 असे मोठे मोठे कार्यक्रम घेतो. एक राज्य अधिवेशन असतं आणि दर जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपला एक पुरस्काराचं वाटप असतं मुंबईला. तर ह्या आता पुढच्या महिन्यामध्ये 15 आणि 16 तारखेला पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात राज्य अधिवेशन आहे पत्रकारांचं. त्यावेळेला त्यांचा सगळा विषय, सगळा अहवाल आम्ही तिथे घेणार आहोत, ठराव करणार आहोत, पत्रकारांवरती जे काही समस्या असतील त्याविषयी चर्चा करणार आहोत आणि त्यानुसार सगळ्या पत्रकारांनी मी एक सगळ्यांना आवाहन करेल की या अधिवेशनाला आवर्जून उपस्थित राहावं आणि त्या आपल्या समस्या आपल्याला एक आपल्या पत्रकारांसाठी लढणाऱ्या आपल्या याचा लोगो लढा पत्रकार आणि पत्रकारांसाठीचा, म्हणून आपण सगळ्या पत्रकारांनी एकवटून हा एक अन्यायाविरुद्ध आपण एक आवाज उठवला पाहिजे, हाच आमचा ध्येय आहे आणि हेच धोरण आहे. म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद, आम्ही जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. सर, जो जगाचा आवाज बनलाय त्याचा आवाज आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जगभरात पसरतोय. काय सांगाल, पत्रकारांचं भवितव्य कशा प्रकारे आहे आणि काय एकंदरीत सांगाल, कुठेतरी एक आधार भेटलाय व्हॉइस ऑफ मीडिया या नावाने या संघटनेने?
वंचित पीडितांना न्याय देण्याचं काम खरं म्हणजे पत्रकार करत असतो आणि परंतु याच पत्रकाराला न्याय देण्याचं काम आजतागायत कुणी केलं नाही. गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण पाहिलं असेल, संघटना आल्या आणि गेल्याही. म्हणजे अमावस्या पौर्णिमाला येणाऱ्या संघटना जास्त काही काळ चालत नाहीत, परंतु व्हॉइस ऑफ मीडिया ही एक आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटना जी आहे ही जगाच्या पूर्ण कानाकोपऱ्यामध्ये पत्रकारांना न्याय देण्याचं काम करते आणि निश्चितच पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये की पत्रकारांवर होणारे अन्याय हे लवकरच दूर होतील. पत्रकार संरक्षण कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी लवकरच चालू होईल आणि त्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया ही प्रयत्नशील आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संदीपजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आदेशाने आम्ही संपूर्ण ठाणे जिल्हा सह संपूर्ण देशभरामध्ये काम करणार आहोत.
नक्की, धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच आपण पाहू शकतो की व्हॉइस ऑफ मीडिया अगदी अल्पवधीतच 57 पेक्षा जास्त देशांमध्ये जे आहे ते अग्रेसर सध्या पाहायला मिळत आहेत आणि पत्रकारांवर होणारे हल्ले, खोट्या खंडणीच्या केसेस यासारख्या समस्यांना घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया नेहमीच आपल्याला एक संघर्ष करताना दिसून येते. पत्रकारांसाठी जे भवितव्य आहे त्या संदर्भात देखील अनेक योजना ज्या आहेत ते येणाऱ्या काळामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने जे पुढे ठेवण्यात येणार आहे. आणि इतकंच काय तर 14 आणि 15 नोव्हेंबर रोजी राज्यस्तरीय अधिवेशन जे आहे ते पंढरपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. एकंदरीतच ठळक वार्ताकडून देखील व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेला शुभेच्छा, कारण ते जे पत्रकारांसाठी करतायत ते नाविन्य जगत आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, अंबरनाथ.